इयत्ता चौथी शिकत आहे. आज मी तुम्हाला शिवरायांचे हिंदवी स्वराज्य याबद्दल भाषण सांगणार आहे. कृपया ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला, असा मानाचा मुजरा करतो मी छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचे स्वप्न पाहणारे छत्रपती शिवाजी महाराज. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सोन्याचा दिवस उजळला. शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊ मातेच्या पोटी सिंह जन्मला. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून मुलाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. शिवरायांना जिजाऊ मातेंनी संस्कार व शिकवण दिली होती आणि त्यांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी त्याला शौर्याचा वारसा दिला होता. महाराजांनी मावळ्यांसोबत सोळाशे पंचेचाळीस रोजी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन हिंदवी स्वराज्याची प्रतिज्ञा केली. त्या काळी ज्यांचे किल्ले त्यांचे राज्य हे वाक्य सार्थ होत शिवरायांनी तोरणा किल्ला जिंकला आणि स्वराज्याचे तोरण बांधले. त्यानंतर रायगड, राजगड, प्रतापगड असे किल्ले जिंकत शिवरायांनी निजामशाह, आदिलशाह, मुघल बादशाह या तिन्ही सत्तांशी लढा देत स्वराज्य स्थापन केले. शेवटी मी तेच म्हणतो की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
खूप खूप छान.